जय श्रीराम मित्रांनो, मी आपला लाडका बकासुर प्रेमी आपल्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे आपला लाडका बकासूरच्या दावणीतील महाराज हा नक्की कधी पळणार आहे. तर तुम्ही आत्ताच बघितलं असेल, नुकतंच झालेल्या 1 तारखेच्या मैदानात आपला लाडका महाराज 2 नंबरचा मानकरी झाला आहे. आणि आता परत तो कधी पळणार तीच फिक्स अपडेट घेऊन आलो आहे. तर ते मैदान कुठलं आणि ते कधी होणार आहे हेच मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वार रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी होणार आहे. पुणे जिल्हा केसरी 2026 पर्व तिसरे असे या मैदानाचे नाव आहे. हे मैदान मौजे आंग्रेवाडी, भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे होणार आहे. आणि आपला सर्वांचा लाडका महाराज हा येथे 100% आपल्याला पळताना दिसणार आहे.